Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
झारगडवाडी गावात धनगर बांधवांचा रास्ता रोको. बारामती. बारामती तालुक्यातील झारगडवाडी गावात धनगर बांधवांनी मेंढरं आणत बारामती वालचंदनगर रस्ता अडवला. पंढरपूर येथे धनगर आरक्षण मागणीसाठी गेले 13 दिवसांपासून आमरण उपोषणासाठी धनगर बांधव बसले आहेत. सरकार आरक्षणाच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याच्या कारणावरून आज धनगर बांधवांकडून राज्यभर रास्ता रोको करण्यात येत आहे. यासंबंधी आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्यभर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर आज बारामती तालुक्यातील झारगडवाडी गावात धनगर बांधवांकडून मेंढरं आणत बारामती वालचंदनगर रस्ता अडवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.